पिंपरी चिंचवड महापालिका भवन इथे भोसरी विधानसभा मतदारसंघातील विविध प्रलंबित विकास कामांसाठी महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्या उपस्थितीमध्ये मॅरेथॉन बैठक घेण्यात आली. यावेळी विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. इंद्रायणी नदी प्रदूषणाच्या मुद्द्यावर महापालिका प्रशासनाने गांभीर्याने कारवाई करावी. पर्यावरण संवर्धन आणि नदी पुनरुज्जीवन यासह प्रदूषणाला आळा घालण्यासाठी कालबद्ध उपाययोजना कराव्यात. तसेच प्रस्तावित सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाची कामे तातडीने हाती घ्यावीत, अशा सूचना भाजप आमदार महेश लांडगे यांनी दिल्या आहेत. चिखली भागातील नव्याने प्रस्तावित सात रस्त्यांचे काम सुरू करण्यासाठी पुन्हा एकदा भूसंपादन कॅम्प घ्यावा. शंभर टक्के भूसंपादनाची प्रशासनाने वाट पाहू नये. जसजशी जागा ताब्यात येईल तसे रस्त्याची कामे सुरू करावी. तसेच कॅम्पनुसार संबंधित बाधित जागा मालकांना तातडीने मोबदला द्यावा. यांसह तळवडेमधील नदीच्या कडेने जाणारा रस्ता तसेच चिखलीमधील शाईन सिटी समोरील तीस मीटर रस्ता पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने प्राधान्य द्यावे, ज्यामुळे त्या भागातील वाहतुकीचा ताण कमी होईल. त्रिवेणी नगर स्पाइन रस्त्याबाबत निविदा प्रक्रिया पूर्ण करून रस्ता विकसित करण्यात यावा आणि संबंधित बाधित नागरिकांना मोबदला दिला असून अतिक्रमण हटवावे, अशा सूचनाही आमदार अतिक लांडगे यांनी बैठकीत दिल्या आहेत. भोसरी विधानसभा मतदारसंघातील विविध प्रस्तावित विकास कामांना गती देण्याबाबत महापालिका आयुक्त शेखर सिंह आणि संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली. महाविकास आघाडीच्या सत्ता काळात अडीच वर्ष प्रकल्पांची कामे रखडली होती. मात्र महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर प्रस्तावित प्रकल्पांना चालना मिळाली आहे. नदी प्रदूषणासह पायाभूत सोयीसुविधा सक्षम करण्यासाठी आम्ही सर्वतोपरी पाठपुरावा करत आहोत. नियोजित विकास कामे मार्गी लावण्यासाठी कालबद्ध नियोजन करावे, अशा सूचना प्रशासनाला केल्या आहेत, असं आमदार महेश लांडगे यांनी सांगितलं आहे.